नमस्कार मित्रांनो, उद्या भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये क्रिकेट होणार आहे. मित्रांनो, हा जर उद्याच्याला जर सिरीज जिंकला तर भारताला हा वर्ल्ड कप मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारत जिंकेल का न्यूझीलंड जिंकेल? कमेंट करा मित्रांनो. पाहूयात आता किती मित्र कमेंट करतील. मित्रांनो, उद्याच्याला भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये क्रिकेट होणार आहे, तर कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा आणि सांगा कोण जिंकेल. मित्रांनो, उद्या वर्ल्ड कपचे फायनल होणार आहे, तर या फायनलमध्ये कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतंय? कमेंट करा मित्रांनो. विनंती आहे, कमेंट करा लवकर लवकर पटापट. चला कमेंट करा. तर मित्रांनो, उद्याच्याला भारत आणि न्यूझीलंड क्रिकेट मॅच आहे, तर या मॅचमध्ये तुम्हाला काय होईल असं वाटतंय? कोण जिंकेल, भारत जिंकेल का न्यूझीलंड जिंकेल? काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, पाहूयात उद्या काय परिस्थिती होते. भारत जर जिंकले तर मित्रांनो जिंकेल असं वाटतं, कारण सध्या भारताची टीम मजबूत आहे, त्यामुळे भारत जिंकेल असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करा फटाफट. भारत आणि न्यूझीलंड उद्या मॅच जिंकणार म्हणजे जिंकणार. भारतच उद्या जिंकणार आहे, न्यूझीलंड हरणार आहे. धन्यवाद.